नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण आपले सर्वांचे डबल ओ अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये सर्वांचे स्वागत करीत आहे. चला तर जो आपला आजचा व्हिडिओ असणार आहे ते म्हणजे की जवाहरलाल नवोदय विद्यालय ही परीक्षा असणार आहे दोन हजार पंचवीस ची, जे की नव इयत्ता नववीची, ती म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला ही एक्झाम होणार आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. तर या ही एक्झाम ही परीक्षा पास होण्यासाठी किती मार्काची आवश्यकता असते ही आजचा याबद्दल संदर्भामध्ये आजचा आपला व्हिडिओ असणार आहे की पास होण्यासाठी आपल्याला किती मार्क घ्यावे लागतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या अकॅडमीमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेत असतो. त्यामध्ये एम टी एस असो, एन एन एस असो, त्याच्यानंतर मंथन, नवोदय, स्कॉलरशिप यासारख्या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची आपण आपल्या अकॅडमीमध्ये तयारी करून घेत असतो. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं आपल्या बॅचचे वैशिष्ट्य, त्याच्यामध्ये आपण दररोज लाईव्ह क्लास घेत असतो. तसेच नवीन पॅटर्ननुसार आपण विद्यार्थ्यांकडून टेस्ट सिरीज सुद्धा सोडवून घेत असतो. तसेच जे आपल्या अकॅडमीचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सर्व विषयाचे आपण ई नोट्स काय करत असतो, मोफत स्वरूपामध्ये देत असतो. तसेच काही कारणास्तव विद्यार्थ्यांचे लेक्चर मिस झाले असेल तर ते त्यांच्या टाइमनुसार बघण्यासाठी त्यांना सुविधा आपण केलेली आहे, अनलिमिटेड वेळासाठी ते बघू शकतात. तसेच जो आपला क्लास आहे हा डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास होत असतो आणि हा आपला जो क्लास आहे हा क्लास आपला लॅपटॉप, आयफोनवर सुद्धा काय आहे उपलब्ध आहे. यासाठी आपण जे विद्यार्थी आहेत परीक्षेची तयारी करणारे त्याच्यामध्ये इयत्ता सहावीचे जे विद्यार्थी असतील, कितवीचे, सहावीचे, तर अशा विद्यार्थ्यांकरिता आपण फक्त हजार रुपये एवढी फीस ठेवलेली आहे. किती? हजार रुपये. जे जवाहरलाल नवोदय परीक्षा आहे सहावी इयत्ता सहावीची, त्याच्यासाठी हजार रुपये फीस ठेवलेली आहे. आणि त्याच्यानंतर जे नवव्या वर्गाचे विद्यार्थी आहेत, कितव्या नवव्या वर्गाचे विद्यार्थी आहेत ज्यांची परीक्षा कधी आहे एप्रिल महिन्यामध्ये आणि सहावीची पेपर कधी आहे परीक्षा तर जानेवारी महिन्यामध्ये असणार आहे. तर जे नववीचे विद्यार्थी आहेत एप्रिल महिन्यावाले परीक्षेमध्ये त्यांच्याकडून आपण दोन हजार रुपये एवढी फीस ठेवलेली आहे विद्यार्थ्यांसाठी. तसेच बाकीचे ज्या परीक्षा येतात, स्कॉलरशिप असो, एन टी एस असो, एन एम एस असो, या सर्व स्पर्धा परीक्षा, शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी आपण आपल्या अकॅडमीमध्ये तयार करून घेत असतो. तसेच या संदर्भात जो आपल्या अकॅडमीचा नंबर दिलेला आहे तुम्हाला बघा, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर आपल्याला संपर्क करायचा आहे. जे आपली काही अडचण असेल, काही आपल्याला कोणते प्रॉब्लेम असेल या परीक्षेसंदर्भात किंवा आपल्या बॅचेस बद्दल, तर तुम्ही जो आपला अकॅडमीचा नंबर दिलेला आहे तुम्हाला बघा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरला आपण कॉन्टॅक्ट करून काय करू शकता, विचारपूस करू शकता, आपले जे प्रॉब्लेम आहेत आपण सॉल्व्ह करू शकता. ह्या सर्व बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये आपल्या इथे सुरू झालेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांना अजून ऍडमिशन घेतले नसतील त्यांनी काय करायचंय, लवकरात लवकर काय करायचं, ऍडमिशन घ्यायचे आहेत.
चला तर मग जे आता पास होण्यासाठी जी इयत्ता नववीचे जे विद्यार्थी येतं, एक्झाम परीक्षा आपली एप्रिलमध्ये होणार आहे, तर आपल्याला जास्तीत जास्त किती मार्क पडावे लागतील, घ्यावे लागतील, जेणेकरून काय होईल, आपला रिझल्ट येणार आहे. तर हे किती मार्क लागणार आहे तर याच्या संदर्भात मी तुम्हाला आता सांगणार आहे. बघा, ह्याच्यानुसार इथं काय होत असतं, कास्टनुसार एक्झाम याचा काही रिझल्ट लागत असतो. त्याच्यामध्ये जर आपण सरासरी बघितलं, जे ओबीसी कास्टवाले विद्यार्थी येतं, कोणत्या कास्टवाले, ओबीसी कास्टवाले, त्या ओबीसी कास्टवाल्याचा जे विद्यार्थी येतं यांचा जो मेरिट लागणार आहे जवळपास तो पास होण्यासाठी विद्यार्थ्यांना सत्तर ते पंच्याहत्तर टक्के गुण घेणं काय आहे, आवश्यक आहे. किती, सत्तर ते पंच्याहत्तर टक्के. त्याच्यानंतर आपण जर दुसरे विद्यार्थी बघितले दुसऱ्या कास्टमधले, त्याच्यामध्ये आपण जनरलचे विद्यार्थी सांगू शकतो. बघा, जनरलच्या विद्यार्थ्यांना साठ ते अडुसष्ट मार्क घेतले तरी त्यांचा काय तर रिझल्ट येऊ शकतो. बघा किती, साठ ते अडुसष्ट एवढे मार्क घेतले तर जनरलच्या विद्यार्थ्यांचा काय ठिकाणी रिझल्ट येऊ शकतो. त्याच्यानंतर जे एस सी कास्टवाले विद्यार्थी आहेत बघा, या एस सी कास्टच्या विद्यार्थ्यांना जवळपास पन्नास ते साठ मार्क घेणं आवश्यक आहे, तेव्हाच त्यांचा रिझल्ट येऊ शकतो. असे जे विद्यार्थी आहेत त्यांनी याचा काय करायचंय, जास्तीत जास्त फोकस करायचा आहे एवढे मार्क घेण्यासाठी. तसेच जे विद्यार्थी आहेत बघा एस टी कास्टवाले, कोणत्या एस टी कास्टमध्ये जे विद्यार्थी येतात तर या एस टी कास्टवाल्या विद्यार्थ्यांना जवळपास बावन्न ते छप्पन मार्क घेणं काय आवश्यक आहे, तेव्हाच कुठं आपला रिझल्ट येऊ शकतो, आपल्या काय म्हणतात त्या यादीमध्ये आपला नंबर लागू शकतो. तुम्हाला सर्वांना माहित आहे जे नववीचे विद्यार्थी आहेत, नववीच्या विद्यार्थ्यांचे मार्क परीक्षेसंदर्भातचे आपण मार्क सांगितलेले आहेत. आणि ही परीक्षा ही आपली कधी असणार आहे तर एप्रिल महिन्यामध्ये आहे. कधी, एप्रिल महिन्यामध्ये ही परीक्षा असणार आहे. तर या परीक्षेचा अभ्यासक्रम आपण आपल्या अकॅडमीमध्ये सुरू केलेला आहे. बघा, याच्या संदर्भात ज्या बॅचेस येतात या सर्व बॅचेस आपल्या अकॅडमीमध्ये सुरू आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी अजून ऍडमिशन केलेलं नाही तर ऍडमिशन घेतलेलं नाही तर प्रवेश घेतलेला नाही, अशा विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर प्रवेश घ्यायचा, जेणेकरून जे आपले समोरचं शिक्षण आहे हे पूर्ण शिक्षण फ्रीमध्ये झालेलं आहे. जी स्कॉलरशिप असते ती आपल्याला भेटली पाहिजे. नवोदय विद्यालयामध्ये काय झाला पाहिजे, आपला नंबर लागला पाहिजे. त्याच्यासाठी अभ्यास महत्वाचा आहे. एवढे मार्क घेतले तर तुमचं जे सिलेक्शन आहे, तुमची जी निवड आहे बघा, ही निवड तुमची शंभर टक्के होणार आहे. निवड होण्यासाठी तुम्हाला तसे परिश्रम घेऊन हे जे आपण मार्क सांगितले कास्ट वाईज, एवढे मार्क तुम्हाला तिथं काय घेणं बंधनकारक राहिले, तेवढे मार्क तुम्हाला काय करावं लागेल, घ्यावेच लागतील. त्याच्यामुळं जे आपण विद्यार्थ्यांनी अभ्यास सुरू केला नसेल त्या विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर अभ्यास सुरू करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्या अकॅडमीमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेत असतो. तुम्हाला जो नंबर दिलेला होता बघा ऐंशी दहा पंचेचाळीस ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरला आपल्याला संपर्क करायचा आहे आणि लवकरात लवकर प्रवेश घ्यायचा आहे. तसेच जे विद्यार्थी नवीन आहेत, त्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील, तुम्हाला माहिती तर या शालेय स्पर्धा परीक्षेची मिळत जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.